बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर. सस्नेह निमंत्रण श्री निलेश लंके प्रतिष्ठान मुंबई आयोजित भव्य दहीहंडी उत्सव व खासदार लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांचा सत्कार व पेढे तुला येणाऱ्या मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब व जिल्हा परिषद सदस्या सौभाग्यवती राणीताई निलेशजी लंके उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी या दहीहंडी उत्सवासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. दहीहंडी उत्सवासाठी भव्य पारितोषिक पंधरा लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस.
लोकनेता मिळायचा नाय निलेश लंके साहेबासारखा. लोकनेता मिळायचा नाय निलेश लंके साहेबासारखा.
कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी दहा वाजता सुश्राव्य महिला भजन व दहीहंडी पूजन. दुपारी बारा वाजता दहीहंडी पथके सलामी सुरुवात. दुपारी दोन वाजता महिलांसाठी खेळ पैठणीचा होम मिनिस्टर राष्ट्रीय निवेदक गणेश मोडवे. दुपारी तीन वाजता ऑर्केस्ट्रा संजोरी बाविस्कर लावणी क्वीन. दुपारी चार वाजता खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांचा सत्कार व पेढे तुला. ठिकाण श्री स्वामी समर्थ मंदिर, सेक्टर चौतीस, कामोठे. सायंकाळी पाच वाजता मान्यवरांचे स्वागत व सत्कार समारंभ. सायंकाळी सहा वाजता मानाची पथके सलामी. रात्री दहा वाजता कार्यक्रमाची सांगता. ठिकाण लोकनेते दिबा पाटील मैदान, सेक्टर वीस, कामोठे. निमंत्रक श्री निलेश लंके प्रतिष्ठान मुंबई. धन्यवाद.